हॅलो, मी pv Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सांगितल्याप्रमाणे जेव्हा तुम्हाला मी सांगितलं होतं की जिल्हा परिषदचे रिझल्ट जेव्हा लागतील तेव्हा त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा तुमची जॉईनिंगची डेट आहे जी असणार आहे ती लवकरच किंवा आचारसंहितेच्या अगोदरच बाकीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होऊन जाईल. आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता 9/3/2024 तुमच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेटचं जे महत्त्वाचे अपडेट आहे ती आजच्याच डेटला आलेली आहे. तर तुम्ही वर बघू शकता, आरोग्य विभाग जिल्हा परिषद धुळे, जिल्हा परिषद धुळेने त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्याची डेट इथं अनाऊन्स त्यांनी केलेली आहे. बाकीच्यासुद्धा जिल्हा परिषदच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या डेट ज्या आहेत त्या कदाचित आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या येतील आणि आचारसंहितेच्या अगोदर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते कंप्लीट होईल आणि तुमच्या जॉईनिंग तुम्हाला भेटतील. जसं की आरोग्य विभागाच्या मागच्या जॉईनिंग त्यांनी लगेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर 4-5 दिवसामध्ये जॉईनिंगच्या डेट दिल्या, तशा प्रकारचं तुमचंसुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्या जिल्हा परिषदच्या आपल्या फार्मसी ऑफिसरच्या जॉईनिंग होण्यास इथं सुरुवात होत आहे. आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारचं नोटिफिकेशन आहे. त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ही अपडेट देऊन झाल्यानंतर डॉक्युमेंट कुठले कुठले लागणार आहेत या ॲडव्हर्टाइजमेंटप्रमाणे ते सुद्धा तुमच्याशी डिस्कस करेल. त्याच्यामुळं ज्या लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे, ज्यांचे नावं वेटिंग लिस्टमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांनी केअरफुली हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की येणाऱ्या जिल्हा परिषद फार्मसी ऑफिसरच्या पोस्टसाठी आपल्याला नेमके कुठले महत्त्वाचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. हा व्हिडिओ इतका केअरफुली बघणं गरजेचं आहे, कारण कुठलेही डॉक्युमेंट आपल्याकडे कमी असता कामा नये, आपण त्या प्रोसेसच्या बाहेर जाता कामा नये. तर खाली बघा, तुम्ही विषय बघू शकता, सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत औषध निर्माण अधिकारी या पदासाठी मूळ कागदपत्र पडताळणी कामी उपस्थित राहणे बाबत. खाली आल्यानंतर आपल्याला एक पॅराग्राफ दिसत असेल, आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. उपरोक्त संदर्भी विषयास अनुसरून आपणास सूचित करण्यास येते की जिल्हा परिषद धुळे अंतर्गत गट क मधील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात क्रमांक तुम्ही बघू शकता 1/23 मधील मुद्दा क्रमांक 19 नुसार औषध निर्माण अधिकारी पदाच्या परीक्षेच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यकतेनुसार कागदपत्रे प्रमाणपत्रे लागू असलेली सादर करणे अनिवार्य आहे. तर पर्यंत तुम्हाला मी या पॅराग्राफचा अर्थ एकदा समजून सांगेल. तर आपली जी पोस्ट आहे औषध निर्माण अधिकारी, ॲडव्हर्टाईज नंबर तुम्ही इथं बघू शकता आणि जो ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर मुद्दा क्रमांक 19 जो आहे तर त्याच्यामध्ये जेही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत तर ते आपल्याला एकदा केअरफुली बघायचे. ते तुम्हाला मी दाखवून देईल ते की कुठले कुठले डॉक्युमेंट्स ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मुद्दा क्रमांक 19मध्ये आहेत. आपली जी पोस्ट होती फार्मसी ऑफिसर, ज्याला मराठीमध्ये आपण औषध निर्माण अधिकारी म्हणतो, तर त्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड आहेत तर ते डॉक्युमेंट आपल्याला आता या प्रोसेससाठी सादर करायचे आहेत. आणि आता या ओळीवरून तुम्हाला वाटते की भरती बऱ्याच जणांचे टेलिग्रामवरती मेसेज येतात की पोस्ट ह्या टेम्पररी आहेत का परमनंट आहेत. तर कुठलीही पोस्टचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते त्याच्यामध्ये तुम्हाला 1 वर्षाचा जो कालावधी असतो. तर तो कालावधी पूर्ण केल्यानंतर तुमचं त्याच्यावरती परमनंट तुम्हाला केलं जातं. ॲक्च्युली पूर्ण पोस्ट ह्या परमनंटच आहेत. फक्त यावरून तुम्हाला असं लक्षात येते, असं वाटतंय की ही जी तुम्हाला इथे ओळ दिसते की पदाच्या निकालानंतर तात्पुरत्या निवड यादी म्हणजे तात्पुरत्या प्रमाणावरती किंवा टेम्पररी ह्या पोस्ट आहेत का, तर असं नसून तुमच्या सर्व ज्या पोस्ट आहेत या जिल्हा परिषदेच्या सर्व परमनंट पोस्ट आहेत. फक्त एक वर्षाचं तुमचं टेम्पररी असतं, ते झाल्यानंतर तुम्हाला पुढं प्रोसेसमध्ये कंटिन्यू केलं जातं. त्याच्यानंतर पुढं नेक्स्ट पॉईंट बघा, समोर तुम्ही वर बघू शकता. आपण दिनांक 11/3/2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता आरोग्य विभाग जिल्हा परिषद धुळे येथे आवश्यक कागदपत्रासह प्रमाणपत्रासह उपस्थित राहावे. तर तारीख तुम्ही लक्षात ठेवू शकता, महत्त्वाची तारीख आहे 11 मार्च 2024, महत्त्वाची तारीख. परवा दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे धुळे जिल्हा परिषदचं आणि टाईम दिला आहे सकाळी 11 वाजता. सदरचे पत्र नियुक्ती पत्र नसून आपणास जाहिरातीतील मुद्दा क्रमांक 19 मधील नमूद केलेले कागदपत्रे, प्रमाणपत्रे इतर सर्व अटी व सूचनेनुसार कागदपत्रांसाठी सादर करण्याकामी देण्यात येत असून आपणास जिल्हा परिषद धुळे येथे येण्यासाठी जाण्यासाठी कोणताही खर्च, शुल्क अथवा प्रवास भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. तर पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला मी की हे जे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं नोटिफिकेशन आहे किंवा जे तुम्हाला बोलवलं जाणार, हे तुमचं नियुक्तीपत्र नसणार आहे जॉईनिंगसाठी. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला बाकीच्या गोष्टी किंवा जे तुमचं नियुक्तीपत्र आहे ते सक्सेसफुल नियुक्ती फक्त तुमचं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झाल्यानंतरच तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारचं पूर्ण हे जवळपास 6 पेजेसचं तेच नोटिफिकेशन आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला वर वाचून ज्या गोष्टी दाखवलेल्या आहेत त्याच सेम खाली तुम्हाला रिपीट होताना दिसत असेल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला डेट लक्षात ठेवायची धुळे जिल्हा परिषदची 11/3/2024, टायमिंग 11 वाजता. त्याच्यानंतर मुद्दा क्रमांक 19 जो की कागदपत्राचा मुद्दा आहे, जो की आपल्याला सर्व जिल्हा परिषदच्या ॲडव्हर्टाइजमेंट दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये कुठले कुठले डॉक्युमेंट्स आता आपल्याला रिक्वायर्ड आहेत या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते तुमच्याशी मी डिस्कस करेल, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की कुठले डॉक्युमेंट्स आपल्याकडे या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी असणं मॅन्डेटरी आहे. तर नोटिफिकेशन बघितल्यानंतर आता आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जो 19 नंबरचा पॉईंट दिलेला आहे जिल्हा परिषदेच्या नोटिफिकेशनमध्ये, तर तो आपल्याला शोधायचा आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे आयडियल फार्मसी कोचिंग, याच्यावरती तुम्हाला सगळ्या महत्त्वाचे PDF भेटून जातील. आतापर्यंत जिल्हा परिषदेच्या जेवढ्याही महत्त्वाचे अपडेट्स असतील, ज्या महत्त्वाचे जुने ॲडव्हर्टाइजमेंट असतील तुमच्याकडे आता नसतील, तर त्या सगळ्या ॲडव्हर्टाइजमेंट तुम्हाला या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटतील. इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा सेक्शन दिसत असेल, मीडिया, सेव्ड फाईल्स, म्युझिक. इथं तुम्हाला फाईलला सेव्ह करायचं आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला सर्चचा वर बार दिसत असेल, इथं तुम्ही सर्च करू शकता. फक्त ZP तुम्हाला टाकायचे आणि सर्च करायचे आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला सगळ्या जिल्हा परिषदेच्या महत्त्वाच्या PDF दिसत असतील. त्यापैकी तुम्हाला आता मी एक इथं PDF open करून दाखवेल, त्याच्यामध्ये 19 नंबरचा पॉईंट दाखवेल. बाकी सगळं जिल्हा परिषद जेवढेही महत्त्वाचे ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्याच्यामध्ये तो 19 नंबरचा पॉईंट सगळ्यामध्ये कॉमन आहे. किंवा जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आहे सर्व जिल्हा परिषदमध्ये एकच लिस्ट दिलेली आहे 19 नंबरच्या पॉईंटमध्ये. आता मी जिल्हा परिषद जळगावचं इथं PDF open केलं आहे.
तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे आता दिसत असेल 19 नंबरचा पॉईंट आपल्याला शोधायचा आहे आणि तो सर्व जिल्हा परिषदच्या जेवढ्याही PDF आहेत ॲडव्हर्टाइजमेंटच्या, त्याच्या सर्व जिल्हा परिषदच्या PDFमध्ये तो कॉमन आहे. हा बघा 19 नंबरचा पॉईंट, कागदपत्र पडताळणी वेळेस विविध कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करणे. हा पॉईंट 19 नंबरचा सर्व जिल्हा परिषदच्या नोटिफिकेशनमध्ये कॉमन आहे आणि सर्व जिल्हा परिषदमध्ये सेम प्रकारचे जवळपास 21 डॉक्युमेंट तुम्हाला बघू शकता तुम्ही याच्यामध्ये दिलेले आहेत. तर ते 21 डॉक्युमेंट कुठले आहेत आणि येणाऱ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला कुठले डॉक्युमेंट्स याच्यामध्ये सादर करायचे आहेत तर ते मी तुमच्याशी इथं डिस्कस करेल. त्याच्यामुळं केअरफुली व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जे डॉक्युमेंट्स आहेत, जे कागदपत्र पडताळणीचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत तर ते आता आपल्याला इथं केअरफुली बघून घ्यायचे. तर पहिले डॉक्युमेंट बघा, अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, जेही तुमचं डिग्री डिप्लोमा झाला असेल तर त्याची मार्कशीट, फायनलची जी मार्कशीट आहे तर ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे. वयाचा पुरावा, जो की तुमच्या TCवरती तुमचं एज ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे किंवा तुमचं 10वीची जी सनद आहे त्याच्यावरती तुमचं डेट ऑफ बर्थ मेन्शन आहे, तो तुमचा वयाचा पुरावा होऊ शकतो. किंवा Aadhaar card, PAN card number, तुमचं जे असणार आहे आधार कार्ड, पॅन कार्ड तेच तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. जन्माचा पुरावा TC घेऊन जाऊ शकता, TC तुम्हाला घेऊन जायचे आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा, ज्याही रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीचा तुम्ही किंवा प्रवर्गाचा बेनिफिट घेतलेला आहे ते सर्व त्या रिलेटेड महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला सादर करायचे आहेत. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, ज्याही रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केला असेल फॉर्म तर त्या कॅटेगरीचं तुम्हाला जे सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी आहे, तर ते सादर करायचे आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील, जर तुम्ही नॉन क्रिमिनलमध्ये येत असाल त्याचा तुम्ही अप्लाय केलं असेल तर ते सर्टिफिकेट लागेल आणि चालू वर्षातील लागेल. ज्याही महत्त्वाच्या एक्सपायरी डेट्स आहेत तुम्हाला मी वेळोवेळी सांगत आलो आहे, सगळ्या महत्त्वाच्या एक्सपायरी डेट आपल्याला चेक करायच्या आहेत. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास पुरावा, जे फिजिकली चॅलेंज पर्सन असतील, फिजिकली चॅलेंज या कॅटेगरीमधून अप्लाय केलं असेल त्यांनी त्यांचं सर्टिफिकेट सोबत घेऊन जायचं आहे. पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा, त्याचा बेनिफिट घेतला असेल माजी सैनिकाचा तर त्याचा पुरावा. खेळाडूंसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, जर खेळाडू संवर्गातून किंवा त्याचा बेनिफिट घेतला असेल त्याचं सर्टिफिकेट. अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अनाथ आरक्षणात घेतला असेल तर त्याचा पुरावा. महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, त्याच्यानंतर महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या 865 गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याच्या विविध नमुन्यातील दाखला, ते सर्टिफिकेट जर तुम्हाला गरजेचं इथं असेल तर ते सर्टिफिकेट घेऊन जायचे. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा, जर आफ्टर मॅरेज तुमचं नाव चेंज झालं असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवरती तर ते तुम्हाला त्याचा पुरावा घेऊन जायचा आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, ते तुम्हाला PDFमध्ये दिलेलंच आहे मागच्या वेळेस मी किंवा या ॲडव्हर्टाइजमेंटच्या PDFमध्ये आहे. पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याचे प्रमाणपत्र, त्यातनं अप्लाय केलं असेल तर सर्टिफिकेट लागेल. MSCIT अथवा समकक्ष प्रमाणपत्र, त्याच्यानंतर टंकलेखन प्रमाणपत्र, लघुलेखन प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र हे आपल्याला खालचं रिक्वायर्ड नाही आहे. ज्या पोस्टला जे गोष्टी रिक्वायर्ड आहे त्याच फक्त आपल्याला इथं घेऊन जायचे आहे. त्याच्यामुळे आपले फार्मसीचे जेही महत्त्वाचे सर्टिफिकेट आहेत, आपलं PCIचं लायसन असेल, PP card असेल, सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी एकदा केअरफुली बघून आपल्याला जायच्या आहेत. कुठल्या डॉक्युमेंटचं कुठली एक्सपायरी डेट आहे, कुठलं डॉक्युमेंट आपलं नियर बाय एक्सपायरी आलेलं आहे का, ते आपल्याला रिन्यू करायचं आहे का, नॉन क्रिमिनल महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी कास्ट सर्टिफिकेट आहे, तुमचं PCIचं लायसन आहे, हे 2-3 डॉक्युमेंट्स जे आहेत त्यांच्या महत्त्वाच्या एक्सपायऱ्या असतात, तर त्या सर्व एक्सपायऱ्या आपल्याला चेक करायचे आहेत. नेहमी सांगतोय मी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हलक्यात आपल्याला घ्यायचं नाही आहे, खूप महत्त्वाची स्टेप असणार आहे. बरेच विद्यार्थी मागच्या DMERच्या भरतीमध्ये असू द्या, जिल्हा आरोग्य भरतीमध्ये असू द्या, थोड्याशा कारणामुळे प्रोसेसच्या बाहेर गेलेले आहेत. नेहमी सांगतोय तुम्हाला मी, आतापर्यंत तुम्ही मेहनत करून इथंपर्यंत पोहोचलेले आहात, त्याच्यामुळे कुठेही मेहनत आपल्या थोड्याशा चुकीमुळे वाया जाता कामा नये. ओरिजिनलचा सेट करायचा आहे, झेरॉक्सचा सेट करायचा आहे आणि व्यवस्थित जेवढेही कागदपत्र इथे मेन्शन केलेले आहेत तर ते सर्व व्यवस्थित आपल्याला 2 सेटमध्ये एका प्रॉपर फाईलमध्ये घेऊन जायचं आहे. तर अशा प्रकारचा हा 19 नंबरचा पॉईंट आहे कागदपत्र पडताळणीचा जिल्हा परिषदचा, जो की सर्व तुम्ही जिल्हा परिषदच्या जर ॲड बघितलं तर सर्व ॲडमध्ये तुम्हाला हा 19 नंबरचा पॉईंट कॉमन दिसत असेल. भलेही मी तुम्हाला बाकीचं जिल्हा परिषदेचं जे नोटिफिकेशन आहे धुळ्याचं शेअर केलं नसलं तरीही तुम्हाला सर्व जिल्हा परिषदच्या ॲडमध्ये ही जळगावचं PDF discuss करतोय तर 19 नंबरचा पॉईंट कॉमन असेल. आणि सर्व जे महत्त्वाचे PDF आतापर्यंत आपण डिस्कस केलेले आहेत ते सर्व PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहेत. सर्वांना टेलिग्राम चॅनलचं नाव माहिती आहे, आयडियल फार्मसी कोचिंग. पुन्हा एकदा नव्याने मी तुम्हाला याचा फोटो काढून आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करेल, त्याचबरोबर हे PDFसुद्धा शेअर करेल. बाकीचे सर्व जेवढे निकाल लागले आतापर्यंत ते तुम्हाला शेअर केलेले आहेत. आणि एकंदरीत तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कुठले महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तरी तुम्हाला काही महत्त्वाच्या अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील, तर काही सिरियस प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. सिरियस प्रश्न महत्त्वाचा वाटला तर नक्कीच तुम्हाला मी त्याचा रिप्लाय तिथे करेल किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो जो तुमचा प्रश्न आहे त्याचं उत्तर कव्हर करायचा प्रयत्न करेल. बाकी अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. ड्रग इन्स्पेक्टरची एक्झाम असेल, फार्मसी ऑफिसरची एक्झाम असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रावरून बाकी भारतभर जेवढे महत्त्वाचे अपडेट येत असतात तुम्हाला मी वेळोवेळी या यूट्यूब चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. तर पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्हाला इथे जॉईन करू शकता. तर आजच्या फक्त एवढंच, भेटूया काही पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.